ARD daily मध्ये आपला स्वागत आहे. आमचे चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मध्ये दीपावलीच्या या शुभ अवसरावर नेहमीप्रमाणे दरवर्षी ही एक परंपरा राहिलेली आहे. तखत सचखंड श्री हजूर अब्दुल नगर साहिबची गंगा गोदावरीवरून पाणी घेऊन या तखतचे स्नान केले जाते. याच्यामध्ये देश विदेशातून लाखो संख्येने संगत येऊन याच्यामध्ये सहभागी होते आणि या दिवाळीच्या पावन पावर पर्व याला आरंभ करताना तखत स्नानची ही परंपरा आजपर्यंत टिकून ठेवलेली आहे. ही आमच्या सर्वांसाठी फार अभिमानाची बाब आहे. त्याच्यामध्ये लोकांमध्ये उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. जसं आपली ताकद राहील, जशी ऐपत राहील, त्या ऐपतीप्रमाणे लोक मोठी छोटी घागर घेऊन गोदावरीवरून पाणी घेऊन येऊन या तखत स्नानच्या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. या सर्व संगतच्या गुरुद्वारा तखत सचखंड बोर्ड श्री हजूर अफजल नगर साहेब यांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो, त्यांचे सगळ्यांचे हार्दिक आभार मानतो आणि पूजनीक पंचप्यारे साहेबांच्या सरपरस्तीच्या अंतर्गत या सगळा कार्यक्रम हा संपला.